ताई थांबा हो. आल्या आल्या पहिले यातच घाला.
सर्वांना माझे नमस्कार.
त्याला पाण्या दूध पुसून घ्या.
माझे नाव प्रणाली प्रभाकर आळणे आहे. मी इयत्ता तिसरीत शिकते.
ओल्या कपड्यानं
मी गात आहे स्वरेची भीमाचा पाळणा.
स्वतः पुसून घ्या.
एप्रिलचा महिना पावन झाला, दीनांचा नाथ जन्माला आला. भीमाई पोटी सूर्य उगवला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी आनंद भारी, गुढ्या तोरणे उभारा दारी. बुद्धी पुढे दुनिया झुकली रे सारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी हर्ष हो झाला, आया बायांनो दृष्ट ग काढा. चंद्र सूर्य तारे ओवाळून टाका, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी एक रे जना, आकाशी झाली भीम गर्जना. जय भीम जय भीम बोल रे मना, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी दप्तर आणा, भीमाईचा लेक बॅरिस्टर झाला. हाती पुस्तक पेन कोटाला, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी फुले सुगंधी, पावन झाली महूची माती. देव अवतरला उद्धारासाठी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आणा पुस्तक, ज्ञानाचा सूर्य झाला उदय. त्याच्या पुढे नतमस्तक, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी आले तुफान, वारा पाऊस झाला वेगान. सृष्टी ही सारी तुला करीन मन, जो बाळा जो जो रे जो.